वृक्षात तोड होत नाही वृक्षाचं ते प्लांटेशन दुसऱ्या ठिकाणी करता येते गैरसमज पसरवून दिलं जातं आहे सरकारच्या विरुद्ध आता वृक्ष काढल्याशिवाय तिथले आम्हाला साधू संतांना जागा तर मिळणार नाही आहे वृक्ष लागवड हटवल्याशिवाय तिथे कुंभ होऊ शकणार नाही कुंभ प्रतिष्ठेचा विषय आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा विषय आहे भाजपा हिंदुत्ववादी पक्ष आहे त्यामध्ये शंका फेण्याची काही गरज नाही आहे हे आमचं उपपीठ मराठवाडा आहे आमचं जगद्गुरू रामानंदाचार्य दक्षिणपीठ नाणीसधाम हे मुख्य पीठ आहे जसे शंकराचार्य चार आहेत तसे आम्ही तीन रामानंदाचार्य आहोत तर ते रामानंदाचार्यांचं दक्षिणेकडचं पीठ म्हणजे मी दक्षिणेकडचं रामानंदाचार्य जसे दक्षिणेकडचे शंकराचार्य तसं तर त्याचं आमचं हे उपपीठ आहे मराठवाडा आणि आम्ही दरवर्षी येत असतो एकात्मता बंधुभाव निर्माण व्हावा लोका लोकांना वेगवेगळ्या प्रकारच्या व्यसनं जी असतात त्या व्यसनांपासून लोक दूर व्हावेत आणि समानता हा आमचा अजेंडा आहे म्हणजे जात पात पुछे ना कोय जो हरिका भजे व हरिका वय हा आमचा संदेश आहे आणि त्याच्या माध्यमातून राष्ट्रीय बंधुत्व कसे निर्माण होईल शांतता कशी निर्माण होईल मराठवाड्यामध्ये आम्ही ज्यावेळी सुरुवातीला तर प्रचंड व्यसनांचं प्रमाण होतं परंतु आम्ही आता जवळजवळ दहा पंधरा वर्ष इकडे येतोय आणि तिथपासून पाहिलं तर प्रचंड प्रमाणामध्ये व्यसनमुक्तीला आळा बसलेला आहे अंधश्रद्धांना आळा बसलेला आहे इकडे भयंकर अंधश्रद्धा होतं तर त्या अंधश्रद्धांना आळा घातलेला आहे कारण माझं सांगणं आहे की तुमचे डोळे विज्ञानवादी ठेवा मन अध्यात्मवादी ठेवा आणि बुद्धी वास्तववादी ठेवा अशी त्रिसूत्री आम्ही लोकांना सांगत असतो आणि माझा संदेश आहे तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा आम्ही नुसतं अध्यात्म सांगत नाही तर व्यतिरिक्त म्हणजे अध्यात्म गरजेचं आहे अध्यात्माशिवाय आपल्याला मनशांती मिळणार नाही अध्यात्मामधला वैज्ञानिक दृष्टिकोन असा आहे की आम्हाला संयम समयसूचकता प्रगल्भता साधक बाधक विचार करण्याची क्षमता नेतृत्व करण्याचे गुण हे अध्यात्म देत असतं आणि त्यामुळे अध्यात्माची अध्यात्मा नितांत आवश्यकता आहे त्याचबरोबर सामाजिक सेवेला आम्ही जास्त महत्त्व देतो कारण आमचा विशिष्टद्वत सिद्धांत असं सा सांगतो की जग जगत आणि ईश्वर हे सर्व एकच आहे म्हणजे एक त्याच्यातच परमेश्वराचं अस्तित्व आहे आणि माझ्या भाषेत सांगायचं झालं हे रामानंदाचार्यांच्या भाषेत सांगितलं जग जगत आणि सृष्ट ईश्वर हा सर्वत्र आहे माझ्या भाषेत सांगायचं झालं तर मी सांगितलं अणुरेणू देव आहे नरेंद्र म्हणे शोधून पाहे तर अणु रेणू मध्ये प्रत्येकामध्ये चैतन्य जे आहे तो देव आहे आणि त्या मानवतेची सेवा करणं म्हणजेच ईश्वरी सेवा करणं असा आमचा दृष्टिकोन आहे म्हणून आतापर्यंत आम्ही एकशे पासष्ट लोकांचे देहदान केलेलं आहे महाराष्ट्र शासनाच्या शासकीय महाविद्यालयामध्ये एकशे पासष्ट लोकांना बॉडी डोनेट झालं आहे त्यानंतर नव्वद लोकांना ऑर्गन डोनेट झालेलं आहे आम्ही दरवर्षी सिकल सेल किडनी फेल्युअर ब्लड कॅन्सर या रुग्णांसाठी दरवर्षी कॅम्प घेतो पंधरा दिवसाचा जानेवारी महिन्यामध्ये आता पण पुढच्या महिन्यामध्ये तो होईल तर गेल्या वर्षी आम्ही कॅम्प घेतला म्हणजे ह्या वर्षाच्या अगदी पहिल्या सुरुवातीला चार चार जानेवारी ते एकोणीस जानेवारी त्याच्यामध्ये आम्ही एक लाख छत्तीस हजार दोनशे बहात्तर बाटल्या दिल्या परवाच आम्ही वृक्षारोपणसाठी एक लोकांना आवाहन केलं त्यामुळे ह्या ऑक्टोबर महिन्यामध्ये एक तीस दिवसामध्ये एक लाख अकरा हजार तीनशे चौतीस लोकांनी झाडं लावली आता पुढच्या महिन्यामध्ये कच्चे बांधारे कमीत कमी, -कमी पाच हजार कच्चे बांधारे पा बांधले जातील कारण ग्लोबल वॉर्मिंग जे आहे या ग्लोबल वॉर्मिंगसाठी आम्ही जनजागरण करतो ह्या आमच्या पिठावरून सुद्धा दिंडी निघते आमची नागपूरवरून दिंडी निघते पंचेचाळीस दिवस लोक पायी चालत जातात नागपूरवरून म्हणजे हजारो किलोमीटरचा प्रवास करून नागपूरवरून दिंडी येते मराठवाड्यातून दिंडी येते इथून या मठावरून आमच्या नाशिकला मठ आहे तर नाशिकवरून दिंडी निघते असे आमच्या सहा सात ठिकाणावरून दिंड्या निघतात आणि त्याच्यातून आम्ही पर्यावरणाचा पर्यावरण जागृती ग्लोबल वॉर्मिंग जागृतीचं काम करतो असं अनेक क्षेत्रामध्ये माझं काम म्हणजे व्यसनमुक्तीचं असेल धर्माच्या बाबतीमध्ये असेल मी तर धर्मगुरूच आहे त्यामुळे माझं कामच आहे एक लाख त्रेपन्न हजार तीनशे दहा लोकांना आतापर्यंत आम्ही धर्मामध्ये घेतलेलं आहे परत नाशिकमध्ये पण कार्यक्रम झाला त्याच्यामध्ये चारशे सदोतीस लोकांना आम्ही परत धर्मामध्ये घेतलेला आहे कसं आहे की वृक्ष तोड होत नाही वृक्षात ते प्लांटेशन दुसऱ्या ठिकाणी करता येते गैरसमज पसरवून दिलं जात आहे सरकारच्या विरुद्ध आता वृक्ष काढल्याशिवाय तिथले आम्हाला साधू संतांना जागा तर मिळणार नाही आहे मी पण नाराजी व्यक्त केली होती मध्यंतरी की आता जो डेपो आहे एस टीचा डेपो तिथे जो झालेला नाशिकला तिथे गेल्या मागच्या कुंभामध्ये आमचा स्वतःचा मंडप लागलेला होता तर आमचे जे खालसे आहेत हे लागणार कुठे त्यामुळे जागा तर गरजेची आहे त्यामुळे जे वृक्ष बारा वर्ष झालेले आहेत ना बारा वर्षामध्ये वृक्ष लोक दा, लागवड झालेली आहे आणि ही वृक्ष लागवड जी आहे ही वृक्ष लागवड हटवल्याशिवाय तिथं कुंभ होऊ शकणार नाही कुंभ प्रतिष्ठेचा विषय आपल्या महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचा विषय आहे तर कुंभ तर झाला पाहिजे मग शासनाला ती झाडं तर हटवावे लागतील आणि शासन तर सांगत आहे की वृक्षाची लागवड करा म्हणून तर मला वाटतं की चुकीचं काहीतरी शासनाबद्दल पसरवलं जातंय ते प्लांट काढतायत तिथून झाडं काढताय दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करतात मला जी माहिती मिळाली त्याच्यावरून तर ते दुसरीकडे शिफ्ट करतायत मग असं जर शिफ्ट करत असेल तर राजकारणाला राजकारण करणं हे उद्योग आहे असं मला वाटतं हिंदुत्ववादी आहे भाजप शंका घेण्याची काही गरज नाही कारण हा गैरसमज आहे कारण भाजपच्या काळामध्ये मी भाजपचा कोणी प्रवक्ता नाहीये पण भाजपच्या काळामध्ये आतापर्यंत दंगली झाल्या नाही की याच्या पूर्वी भाजपच्या अगोदरची जी सरकार होते त्यावर किती दंगली झाले किती बॉम्बस्फोट झाले भाजपचं सरकार दोन हजार एकोणीस पासून आलेलं आहे समजा तर तिथपासून बॉम्बस्फोट झाले परवा दुर्ग दिल्लीला जो झाला प्रकार तो जर सोडला तर आतापर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये की आपल्या देशामध्ये दंगली नाही झाल्या त्यामुळे भाजप मुसलमानच्या विरुद्ध आहे मुसलमानांमध्ये असंतोष पसरला तर चुकीचं म्हणणं आहे असं मला वाटतं सयाजी शिंदे आहे त्यांनी वृक्षांवरती प्रभू रामाचं नाव असू द्या नाहीतर हनुमान चा नाव सुद्धा दे असं लिहून ठेवले आणि वृक्ष कत्तला था तर थांबवलं असं त्यांना विश्वास तसं वाटतंय कसं पाहता तुम्ही उभं कॉन्ट्रोवर्सी केली जाते का त्या मुद्द्यावर हा कसं आहे की सयाजी शिंदे हे एक अतिशय उत्तम प्रकारचे हे आहेत नाट्यकर्मी आहेत किंवा कलाकार आहेत आणि त्यांनी जे वृक्ष वाचले पाहिजे ह्याच्यासाठी जी भूमिका घेतली तीच स्तुत्य आहे त्याच्यात गैर काहीच नाही परंतु वृक्ष तोडले जातात हे जे सांगितलं हे जाणू बुधून कोणीतरी पसरवतो असं मला वाटतं त्याचं वेगळ्या ठिकाणी प्लांटेशन केलं जात आहे जेसीबी सारखे असे काही अवजार वापरून ते बुंदातून उपट काढले जातात आणि दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केले जातात आता राजकारणा माझा विषय नसल्यामुळे विरोधकांवर बोलण्या एवढा मी काही मोठा आहे असं मला वाटत नाहीये मला वाटतं ह्या प्रश्नाचं उत्तर मी न दिलेलं सगळ्यात चांगलं होईल असं वाटतं धार्मिक लोकांनी राजकारणाकडं वळावं का राजकारणाच्या शुद्धीकरणासाठी तुमचं काय विचार आहे सर प्रत्येकाच्या आवडीचा विषय आहे मला जर विचारलं तुम्ही राजकारणात येणार का तर मी सांगेन बिलकुल येणार नाही बिलकुल येणार नाही आणि राजकारणावर बोलण्याचा मला अधिकार आहे असं मी समजत नाही त्यामुळे हा ज्याचा त्याचा आवडीनिवडीचा प्रत्येकाचा प्रश्न आहे आम्हाला डायरेक्ट थेट लोकांमध्ये जाता येतं लोकांची सुखदुःख समजून घेता येतात आणि लोकांना अध्यात्म विज्ञान आणि व्यवहाराची सांगड घालून कसं जगायचं हे सांगता येतं आणि त्यामुळे त्याच्यामध्ये मी खुश आहे बाकीच्या सत्पुरुषांनी राजकारणात जावं की न जावं हा प्रत्येकाचा व्यक्तिगत प्रश्न आहे नाशिकचा कुंभमेळा जो आहे तो नाशिकचा कुंभमेळा मान्य नरेंद्र मोदीजी आहेत आणि इकडे देवेंद्रजी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत यशस्वी होईल असं मला वाटतं आमचे म्हणजे बी जे पी नेहमी ज्यांना संकट मोचन म्हणतात ते गिरीश महाजन त्याचे कुंभमेळ्याचे मंत्रीच आहेत आणि त्यामुळे ते, ते योग्य प्रकारचे नियोजन करतील अशी अपेक्षा आहे आणि ते नियोजन जर झालं तर चांगल्या प्रकारे कुंभमेळा होईल आणि ती महाराष्ट्राच्या अस्मितेचा प्रश्न आहे आणि तो झाला पाहिजे कुंभमेळा असं मला वाटतं कारण जगभरामध्ये आपल्या देशाचं म्हणजे राज्याचं आपल्या जिल्ह्याचं नाव होतं आणि ते पवित्र स्थळ आहे ते टिकवून ठेवून आपली संस्कृती टिकली तरच आपण टिकणार आहोत धर्म टिकला तरच टिकणार आहोत धर्माच्या विरुद्ध बोलणाऱ्या लोकांना लक्षात घ्या की गोव्यामध्ये ज्या वेळेला झामोरीन राजानं ईस्ट इंडियन कंपनीला प्रवेश दिला आणि ईस्ट इंडियन कंपनी ही गोव्यामध्ये आली तेव्हा आले असतील किती लोक हजार बाराशे दोन हजार पाच हजार लोक आले असतील कंपनीच्या माध्यमातून परंतु दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य कसं केलं तर धर्मावरच आधारित राज्य केलं त्यांनी पादरी आणले आणि धर्मांतरांची कामं केली ह्याच्यावर मी मोठं काम करतो मी आतापर्यंत एक लाख त्रेपन्न हजार तीनशे दहाच्या दरम्यान कुटुंबाने हिंदू धर्मात आणलेलं आहे हे पादरी जे आहे ते पादरी काय करतात की धर्मांतर करायचं आणि लोकांना कन्व्हर्ट करून आपली ओट बँक बनवणे हा उद्देश जसा मुसलमानांची ओढ बँक बनवण्याचा मुसलमानांचा उद्देश आहे तशी ख्रिश्चनांच एकदम सुप्तपणे काम चालू आहे ते काय करतात तुमचं नाव बदलत नाही तेल पाणी लावा त्याला बाप्तिस्मा असं म्हणतात बाप्तिस्मा ते करतात आणि तुमची प्रार्थना पद्धत जी आहे ती उपासना पद्धत बदलून टाकतात तो ख्रिश्चन होतो अण्णा बदलत नाही नाव बदलत नाही त्यामुळे आदिवासींच्या ज्या फॅसिलिटी आहेत त्याच्या बरोबर उकळता येतात असं ते षडयंत्राचा भाग जी, तुम्ही म्हणले की विशेष तुम्ही उपक्रम राबवणार आहे त्यामध्ये अजून आवाहन करणार तुम्ही जनतेला कारण याला एक धार्मिक दृष्टिकोनातून पाहिलं जाते बरोबर प्रत्येक समाजाने पुढे यावं हो अल, पाहिजे आम्ही छप्पन हजार पाचशे सदुसष्ट अर्ज शासकीय महाविद्यालयांमध्ये दिले दोन हजार सोळा साली आणि नुसते अर्ज देऊन थांबलो ना आम्ही तर त्याच्यातले एकशे पासष्ट लोकांनी आतापर्यंत बॉडी डोनेट केलेले आहे तेव्हा ही काळाची गरज आहे नवीन डॉक्टर जर तयार व्हायला पाहिजे असतील तर बॉडी डोनेट करणं गरजेचं आहे आणि हे काय आपण नवीन करतो असं नाही याला अध्यात्मामध्ये आधार आहे दधीजी नावाची आमची ऋषी होऊन गेली या दधीजी ऋषींनी वृत्रासुराला मारण्यासाठी आपली हाडं दिली होती बॉडी डोनेट केलं होतं आणि त्यामुळे तो आपल्याला वा आप आप वारसा आहे वेदसंपन्न आपली संस्कृती आहे आणि तिथून आलेला वारसा आहे त्यामुळे मी करतो हे काही वेगळं करतो अशातला प्रकार नाही हे वेदोक्त आहे शास्त्रसंमत आहे आणि लोकांनी आपली बॉडी ढाळून टाकण्यापेक्षा ती बॉडी जर संशोधनासाठी दिली तर उदयनमुख डॉक्टर तयार होतील आणि आपल्या भावी पिढीला ते ती सुखकारक व्यवस्था उपलब्ध होईल म्हणून लोकांनी पुढे यावं आणि करावं आणि आता चांगलं झालं आहे म्हणजे आम्ही दिवसाला तीन चार दिवसानं एक तरी आमच्याकडे बॉडी डोनेट झालेलं असतं महाराज कुंभमेळ्यासाठी स्थानिक लेवलच्या ज्या सुविधा आहेत तिथल्या त्या होणं गरजेच्या आहेत आणि त्या होतात आता सुरू झालेलं आहे काम कुंभमेळा तसं जवळ आलेलं आहे त्यामुळे स्पीड घेणं गरजेचं आहे मेन म्हणजे रस्ते झाले पाहिजेत आज नाशिकमध्ये परिस्थिती अशी आहे की आताच एवढ्या रस्त्याचे अडचण निर्माण झाले त्या पर्यायी रस्ते काढणं गरजेचं कारण प्रचंड गर्दी होईल काही कोटींमध्ये नाशिकच्या कुंभमेळ्यामध्ये लोक येणार आणि ते आल्यानंतर त्यांची जी व्यवस्था आहे ती पहिला म्हणजे रस्ता रस्ता हो गरजेचं आहे त्यानंतर साधू संतांना मुबलक जागा उपलब्ध करून दिली पाहिजे आम्ही साधू संत तिथे येतो ते, ये ते वेगवेगळ्या उद्देशाने धर्माचं जागरण करणे संस्कृतीचं जागरण करणे तिथे अन्नदान होत असतं वेगळ्या प्रकारच्या सेवा केल्या जातात कुंभमेळ्याचा उद्देश काय असतो बारा वर्षानंतर कुंभमेळा होतो तर, हो तर आमच्या संस्कृतीमध्ये असं सांगितलंय की संपूर्ण आमचे जे ते तेतीस कोटी देव असतात हे जलाधिवास करतात ज्यावेळी आपण प्राणप्रतिष्ठा करतो त्यावेळी त्या मूर्तीतला जलादिवास धान्य दिवास केला जातो तसं देव जलादिवास करत असतात आणि तो जलादिवस करत असल्यामुळे त्या देवाच्या सहवासामध्ये राहण्यासाठी आम्ही साधू संत तिथे जातो आमचे आखाडे येतात तिथे आणि आम्ही तिथे जातो आणि सेवा करत असतो तिथे अन्नदानाची सेवा होत असते आरोग्याची सेवा होत असते वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा तिथे केल्या जातात आणि धर्माचं जागृत होतं कारण धर्म जागृत झाला तरच देश टिकणार आहे आपली भारतीय संस्कृती जगभर पसरली तरच जगामध्ये शांतता येणार आहे भारत हा विश्वगुरु होणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी आपली जी संस्कृती आहे ही संस्कृतीचं आव्हान सगळीकडे व्हायला पाहिजे तर हे कुंभमेळ्यांसारखे गोष्टी होणं आवश्यक जे शिर्डीचे साईबाबा आहेत त्यांच्या अस्तित्वाविषयी प्रश्न निर्माण केला होता शंकराचार्यांनी त्यानंतर वाद करतो ते प्रश्न काय मिटला कसं असतं की आम्ही सांगतो की अनुरेणू देव आहे नरेंद्र म्हणे शोधून पाहिजे प्रत्येकामध्ये जर देव आहे प्रत्येकामध्ये जर चैतन्य आहे तर आमचा विशिष्टत्व रामानंदाचार्य म्हणून माझी भूमिका अशी आहे की प्रत्येकामध्ये कारण आमच्या रामान रामानुजाचार्य जे होऊन गेले त्या रामानुजाचार्यांचा रामानु गे रामानु विशिष्टत्व सिद्धांत रामानंदाचार्यांनी चालवला ज्या रामानंदाचार्यांच्या रामान गादीवर मी आहे त्यांनी चालवला तर त्यांचं प्राम स्पष्ट मत आहे की जग जगत आणि ईश्वर ह्यामध्ये संपूर्ण हा विशिष्ट सिद्धांत आहे आणि त्याच्यामध्ये परमेश्वर आहे जर प्रत्येक मध्ये जर देव देव आहे नामदेव महाराजांनी सांगितलं अणु रेणू पासून ब्रह्मांडे भरिला तो मी विठेवरी पाहिला असं जर आमचं वैष्णवांचं मत असेल तर साईबाबा ते कोणत्या जातीचे आहेत ते सत्पुरुष आहेत की नाही यांच्यावर जी शंका घेतली जाते चारा चारा हे ते गैर आहे असं मला वाटतं जर तुम्ही चराचरामध्ये देव आहे हे आमचे वेद सांगतात तत्व हे आमचं वेदांत वाक्य आहे ते कुठल्या शंकराचार्यांचं कुठल्या रामानंदाचार्यांचं वाक्य नाही अहम ब्रह्मस्मी ब्रह्म ब्रह्म ही जी आमची चार ती वेदांची उपनिषदांमध्ये तर ज्या चरा चराचरामध्ये परमेश्वर आहे सांगितलं तर साईबाबांमध्ये परमेश्वर असणारच त्यामुळे तुम्ही मानायचं की न मानायचं तुमचं तुम्ही ठरवायचं आहे परंतु जे वेदप्रणित संस्कृती जी आहे ते वेदप्रणित सनातन संस्कृतीनं सगळ्यांमध्ये देव बघायला शिकलं पाहिजे